तर बघा हा साबुदाणा घेतलाय मी, 250 ग्रॅम साबुदाणा आहे. हा आहे ना एक डबा भरून भरला आहे. तर हा रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचा, 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला, त्यानंतर रात्रभर भिजत ठेवला आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी आहे ना साबुदाणा मस्त असा भिजला आहे. तर साबुदाण्याच्या आज पळी पापड्या बनवायच्या आहे. तर त्यासाठी ना मी एक डबा भरला. तर त्या डब्याचा माप सांगते मी, 250 ग्रॅम साबुदाणा आहे आणि एक टिफिनचा डबा भरून असा एवढा भरलेला आहे. तर तो साबुदाणा भिजत ठेवला आहे. बघा मस्त असा मऊसूद भिजला आहे. तर आता ज्या डब्याने साबुदाणा मोजून टाकलाय ना आपण, तर त्या डब्याने ना 5 डबे पाणी टाकायचं आहे. तर एक डबा जर साबुदाणा असला तर 5 डबे पाणी. तर अशा पद्धतीने ना पाणी मी गरम करायला ठेवते चुलीवरती. तर बघा पातेल्याचं बूट घेतलं आहे, चुलीवर पातेलं गरम करायला ठेवलं. आता यामध्ये ना 5 डबे आहे ना पाणी टाकणार आहे. तर बघा 5 डबे आहे ना पाणी टाकून झालं आहे आता. आणि ह्या पातेल्यावरती ना झाकण ठेवायचं, म्हणजे चांगली उकळी येऊ द्यायची याला पाण्याला. आणि हे साबुदाण्यामधलं पाणी ना हे तुमच्या साबुदाण्याच्या क्वालिटीवर अवलंबून राहील, कमी जास्त होऊ शकतं. तुम्ही थोडंसं पाणी ना बाजूला परत गरम करून ठेवायचं आहे. तर मला काही गरज लागली नाही पाण्याची, माझ्याबरोबर 5 डब्यांमध्ये पाणी बरोबर मापात झालं. तर तुम्हाला तुमच्या साबुदाण्याच्या क्वालिटीनुसार तुम्ही पाणी टाका. तर पाणी उकळेपर्यंत आहे ना आता मी बटाटे घेतले, अर्धा किलो बटाटे आहे. तर हे बटाट्याची ना साल काढून घेतली, हे चांगले किसून घेऊ. तर साबुदाण्याच्या पळी पापड्यांमध्ये जर बटाटा हा किसून टाकला ना कच्चा, तर खूप छान पापड लागतात आणि फुलतात पण खूप छान आणि एकदम ठिसूर येतात पापड. तर आहे ना त्यामुळे मग मी साबुदाण्यामध्ये ना हे बटाटे टाकते आणि असे लांब स्लाइस करायचे, म्हणजे आडवा बटाटा धरायचा, उभा नाही धरायचा. आडवा जर बटाटा धरला ना तर लांब लांब असे किस होतो बटाट्याचा. आणि घरच्या किसनीनं जर केला ना तर बारीक होतो आणि छान दिसतो तो. तर आपण जे बटाटे करायची किसणी असते ना त्यांना जर केला ना तो जास्त जाडसर दिसतो, त्यामुळं त्यांना नाही करायचा, यांनीच करायचा ह्या बारक्या किसणीने. तर चला अशा प्रकारे ना मी आता सर्व बटाटे ना किसून घेते. आणि बटाटे किसल्यानंतर आहे ना ते 2-3 पाण्याने ना स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि बटाट्याचा किस पण पाण्यातच करायचा, कारण आहे ना तो लालसर होतो त्यामुळं. तर बघा अशा प्रकारे किस झाला आहे. तर आता हा 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेते. तर बघा 3 पाण्याने जर धुतलं ना लालसर होत नाही. आणि कायम मी अशाच पद्धतीने करते, खूप छान अशी रेसिपी ही आणि पटकन होणारी, काही वेळ लागत नाही याला. पण बटाटे ना असे लांब सडक किस झाला पाहिजे, असा किस करून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामधलं जे पाणी असतं ना सफेद कलरचं ते निघून जातं आणि स्वच्छ पाणी आपल्याला भेटतं.
तर हा किस आहे ना 3 पाण्याने स्वच्छ असा पिळून पिळून धुयाचा.
तर बघा अशा पद्धतीने, तर मग मस्त असं स्वच्छ पाणी दिसतंय किसवरती बटाट्याच्या. तर आता हा किस आहे ना परत एका पाण्याने धुवून घेते आणि पाणी पण भरपूर टाकते। तर आता आपण पातेल्यामधलं पाणी उकळलं का काय ते पण बघू।
तर बघा पाणी पण छान उकळलं आहे। आता त्यामध्ये ना 2 चमचे मी मिरची पावडर टाकली। ही मिरची पावडर आहे ना थोडी जाडसर कुटून घेतली होती मी, आणि बारीक जर टाकली ना ती घशामध्ये ठसका होतो त्याचा, त्यामुळे ना मी थोडीशी कुटून घेतली। आणि 1.5 चमचा मीठ टाकलं, पोहे खायचा 1.5 चमचा असतो ना तेवढं मीठ टाकलं। तर बघा मस्तच अशी कलर आला आहे आपल्या पापडांना। तर आता जो साबुदाणा भिजून ठेवला होता ना तो टाकून देते। असं पाणी वाटतंय खूप जास्त दिसतंय, पण एवढं पाणी ना एवढ्या साबुदाण्याला पुरेसं आहे, जास्त होत नाही आणि कमी पण होत नाहीत। आणि प्रत्येक साबुदाण्याच्या क्वालिटीवर हे पाणी अवलंबून असतं, त्यामुळे ना तुम्ही थोडंसं पाणी बाजूला गरम करायला ठेवा, म्हणजे ना जर लागलं ना तर टाकता येतं। तर बघा असं मस्त आपण आहे ना आता ही खीर शिजून घेऊ। तर जास्त वेळ नाही लागत, 15 मिनिटांमध्ये आपली साबुदाणा आहे ना हा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजून जातो। तर बघा मस्त असं शिजू राहिला साबुदाणा आणि जाळ पण भरपूर आहे, तर मोठ्या गॅसवरच शिजून घ्यायचा।
आणि साबुदाणा शिजवताना ना आपण तिथंच थांबायचं आहे, नाहीतर आहे ना तो खाली डागून जातो। त्यामुळं असं एकसारखं एकसारखं हलवताना आपल्याला साबुदाणा शिजून घ्यायचा आहे। 15 मिनिटंच लागतात, जास्त वेळ नाही लागत, त्यामुळे ना तिथंच बसून राहायचं आणि सारखं हलवत राहायचं, नाहीतर मग आहे ना डागून जातो खाली। आता थोडासा घट्ट झाला आहे तर त्यामध्ये मी ना बटाट्याचा किस टाकून देते। मस्त असं स्वच्छ धुवून आणि मग टाकते। सर्व बटाट्याचा किस टाकून द्यायचा। अर्धा किलो बटाटे घेतले मी, अर्धा किलो सॉरी पावशेर 250 ग्रॅम साबुदाण्याला अर्धा किलो बटाटे। तर एकदम व्यवस्थित अशा पापड्या झाल्या या। तर बघा मस्त असं मिक्स करून घेते। आणि ह्या पापड्या आहे ना कमीत कमी 2 दिवस चांगल्या कडकडीत उन्हात वाळत घालायच्या, नाहीतर आहे ना थोड्याशा ओलसर राहत्यात, ऊन जास्त लागतं त्यांना। तर बघा मस्त अशी आपली खीर शिजती आहे। हे बघा फक्त आहे ना आता 2 मिनिटासाठी आपण वाफ देऊन घेऊ, म्हणजे झाकण ठेवून आणि 2 मिनिटं ठेवू, म्हणजे जो बटाट्याचा किस टाकलेला आहे ना आपण तो पण चांगला वाफून जाईल. आणि असं हलवून घेऊ, अधूनमधून आहे ना थोडंसं हलवत राहायचं आहे. आणि आता झाकण ठेवून देऊ. तर 2 मिनिटासाठी ना वाफ देऊन घ्यायची याला. तर बघा अजून घट्ट झालं आहे आणि थंड झाल्यानंतर अजून घट्ट होईल, त्यामुळे ना आता मी उतरून घेते. तर आता गच्चीवर आली आहे मी. तर इथं कागद धुवून आणि आथरून घेतला मी पापड टाकण्यासाठी. आणि चमच्याने ना म्हणजे पळीच्या साह्याने ना थोडे थोडे तर थोडं थोडं चमच्याने टाकून आहे ना जागेत चमचा असा चमच्याने गोल करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीनं. तर अशा पद्धतीने ना आपण पळी पापड्या हे टाकून घ्यायचे आहे. हे बघा खूप सोपं आहे आणि पटकन होणारी रेसिपी आहे, जास्त वेळ नाही लागत. 20 एक मिनिटामध्ये आपले हे पापड टाकून होतात. तर बघा अशा पद्धतीने किती पटपट होता ना. तर अशाच पद्धतीने ना मी पापड टाकून घेते आणि दीदी पण आली मला मदतीला, ती पण टाकू लागते.
हे बघा किती सोपं आहे ना टाकायला। तर बघा
दीदी पण आली मला जोडी मदतीला, पटकन होतील उन्हाच्या अगोदर। तर बघा आमचे ना एवढे पापड टाकून झाले, काय म्हणजे लई वेळ पण काही लागला नाही, 10-1 मिनिटात आम्ही एवढे पापड टाकून दिले। आणि पातीला बघा अजिबात डागलेलं नाही आहे, एकदम व्यवस्थित असे, अजिबात पातीला खराब झालं नाही, डागलं नाही आहे। तर व्यवस्थित जर पाणी टाकलं ना आपण, व्यवस्थित जर केलं ना तर व्यवस्थितच पापड होतात। बघा आता आहे ना 2 दिवस आपण याला कडकडीत उन्हात वाळून घेऊ, म्हणजे आहे ना भरपूर दिवस टिकतात। आणि मग वाळल्यानंतर आहे ना मग मी तुम्हाला तळून दाखवते। तर याचा पण एक फोटो काढून घेऊ। हाय हॅलो गुड मॉर्निंग, मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे। आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वर चरणी प्रार्थना। तर चला सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली आहे। आता 8 वाजले, तर 8 वाजेपर्यंत आमचे पळी पापड टाकून झाले साबुदाण्याचे। तर नंतर आहे ना खूप ऊन होतं, तर अगोदरच पापड टाकून घेतले। आता स्वयंपाक करायचा आहे, म्हणजे पोळ्या आणि भाकरी झालेले आहे, पण भाजी बनवायची आहे। तर चला बाकीचे कामं आवरून घेऊ, भांडे वगैरे राहिलेले, धुणं राहिलं आहे, तर आता हे बाकीचे वरचे कामं आवरून घेऊ। त्यानंतर लसूण काढायला जायचं आहे मळ्यामध्ये। तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा। तर बघा मी गच्चीवरच आहे, अजून काही घर खाली गेले नाही घरामध्ये। तर बघा मस्त असा गहू दिसतोय पाठीमागं वाळलेला, आणि इथं आमचे पडवीचे पत्रे वगैरे दिसत आहे तुम्हाला।
तर बघा कपडे पण माझे धुवून झाले आणि दीदी पण भांडे घासते इकडे।
झाले का भांडे? तर हे बघा मी आली आता लसणाच्या वावरात, आम्हाला लसूण काढायचं आहे ना, तर लसणाच्या वावरात आली आहे। आता आहे ना लसूण काढून घेते अगोदर। तर इकडं डोळ्यावर आहे ना सूर्य पण चमकतोय, तर घेते आणि मग बोलते तुमच्याशी। तर आता वाळलेला आहे तो दाखवते मी तुम्हाला।
तर बघा असा लसूण आहे आमचा, मी कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं, काल एक वाफा काढला होता आणि आता आहे ना 2 वाफे राहिले। तर आता 10 वाजले, 10 वाजता मी आली होती इथं लसूण काढायला। तर बघू आता हे 2 वाफे किती वेळ जाता काढायला। काही जास्त दाट बी नाही आहे, थोडा पातळच आहे, कांडी काही एवढी खास पोचली नाही, बारीकच कांडी आहे, पण चला घेऊ काढून, वर्षभर टिकेल।
हे बघा लसूण काढायचं काम चालू आहे। तिकडचे पाठीमागचे 2 वाफे काढून झाले, आता हा एकच राहिलाय काढायचा ऊसाच्या कडाचा। तर बघा ऊस पण आहे आमच्या लसणाच्या कडाला, आमच्या बाबांनी लावलेला आहे ऊस।
तर आता आहे ना एवढं काढून घेते. आता 11 वाजले, एक तासामध्ये एवढा काही म्हणजे जडच जातो लसूण, एवढा काही पटापटा काढता नाही येत कांद्यासारखा. सारखा ना लसूण पटापटा काढता नाही येत, जड जातो काढायला, खुरपं लागतं त्याला, खुरप्याने काढावं लागतं. हे असं खुडून जातं ना आणि वाळून पण गेलाय, असं सहज सहज उपटत नाही तो, असा खुडतो, त्याच्यामुळे जास्त वेळ लागतो, नाही तर इतक्या टायमात झाला असता काढून. हे बघा असं खुडून जातो. आता आहे ना हा लसूण घरी वाहून न्यायचा आणि वाळून द्यायचा, त्यानंतर मग त्याच्यावाले ना जाळे घालून आणि टांगून द्यायचा, म्हणजे मग वर्षभर पुरतो. चांगला वाळून द्यावा लागतो, नाही तर मग ते जाळे ना सुटून जाते. तर बघा आता मी लसूण जो काढलेला आहे ना तो दीदी घमिल्यामध्ये भरून आहे ना घरी नेऊ राहिली. तोपर्यंत मी एवढा राहिले ना अर्धा वाफा तो काढून घेते. शेडमध्येच टाक बरं का, काल टाकला होता तिथं बाजावर, म्हणजे तिथं हवेनं सुकून बी जाईल, माती पण गळून जाईल त्याचीवाली, सावलीतच राहील तो मग. तर चला मी एवढा वाफा आहे ना काढून घेते. बघा इथं शेडमध्ये आहे ना लसूण आणून टाकलाय इथं गाईंजवळ. तर सावली बी आहे, म्हणजे दुपारचं जर वेणी घालायची ठरली ना लसणाची तर इरं आहे ना सावली आहे, त्यामुळं ना असं हवेने बरोबर सुकलतो. तर चला आता भूक लागली खूप, 11:15 वाजले, आता जेवण करून घेते.
तर बघा जेवण वगैरे झाले, आता मिरच्या निवडते आहे, मसाल्यासाठी मिरच्या निवडायच्या आहे तर त्या निवडून घेते.
हे बघा आमच्या मिरच्या निसून झाल्या आहे, एवढा एक टब भरला आणि इथं गोणीवरती आहे. आणि मुळात म्हणजे सांगू का, दीदीनं मला खूप मदत केली मिरच्या निसायला, त्यामुळं पटकन झाल्या, 2:30 वाजेपर्यंतच झाल्या. आता वरती जातो, पापड बघतो काढता येतात काय. तर चला आता मिरच्या झाल्या निवडून, आता पापड बघतो, नंतर हरभरा सोंगायला जायचं. तर बघा मिरच्या निवडून झाल्या आहे, इथं वाळत घालून दिल्या मी गच्चीवरती. तर हे बघा इथं आहे ना पापड वाळले, आता काढून बघतो. हे बघा असे काढून आहे ना उलटी करायचे असे, म्हणजे आहे ना दोन्ही साईड वाळून जातील.
हे बघा अशा पद्धतीनं काढायचे आणि सगळे उलटे करायचे। तर बघा आता आहे ना 3 वाजले, तर मी आली इथं वावरामध्ये। हरभरा खूप वाळला आहे, तो हरभरा सोंगायला आली आहे। आणि इकडं आहे ना 2 वाफे काढले, तर बघू आता किती होतो। तर एवढा सोंगायचा आहे मला हरभरा। तर हे बघा एवढा असं एवढा हरभरा सोंगायचा आहे मला आणि पार ते लिंबापर्यंत सोंगायचं आहे, तेवढं त्या मक्कापर्यंत। तर चला आज काय होणार नाही, उद्या पण होणार नाही माझ्याच्यानं, उद्या पण काय होणार नाही माझ्या एकटीच्यानं। तर बघू आता गवत पण खूप आहे याच्यामध्ये, हरभरा निंदायलाच झालं नाही। तर आज बघू जेवढा होईल तेवढा, बाकीचा उद्या सोंगू आता। हे बघा 5 वाफे सोंगले आणि बाकीचं राहिलंय सोंगायचं, असे कडप्प घातले। आता चालली घरी।
चला व्हिडिओची एंडिंग इथंच करते. रेसिपी कशी वाटली तीही सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू.